नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. पंढरपूरहून वाळू घेऊन येणारे गाडी नंबर एम एच तेरा ए एक्स एकाहत्तर शहाण्णव या पिकअपने फुल चिंचोली या ठिकाणी मोटरसायकलला कट मारल्यानंतर टाकळी चौकामध्ये क्लोजरला कट मारला. त्यानंतर त्याच्या पाठीमागे मोटरसायकल व क्लोजर पाठलाग करत असताना पंधरा किलोमीटरचा अंतर साईट न देता बेधुंद अवस्थेत गाडी चालवत असताना कुरुलमध्ये आल्यानंतर ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला कुरुल चौकामध्ये धडक. हा अपघात दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रात्री अकरा वाजता झाला आहे. बेधुंद नशेमध्ये भरधाव वेगाने पिकअपला टर्न बसल्यामुळे मोहोळकडून येणाऱ्या ऊस ट्रॅक्टरला धडक, कुरुल चौकामध्ये धडक. घटनास्थळी कामती पोलीस स्टेशनचे पवार साहेब उपस्थित राहून पिकअप कामती पोलीस स्टेशनमध्ये जमा केली आहे. ड्रायव्हरवर गुन्हा दाखल केला आहे असे पवार साहेबांनी सांगितले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.